शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर हे चालले होते ना बलवडीला, तर सकाळ सकाळी तर माझा मोबाईल घेऊन गेलेले होते आणि तिथं ना शाळेमध्ये थोडं कलरकाम वगैरे करायचं होतं. तर परवाच गेट टुगेदर झालं त्यांच्या, तर मग आता साफसफाई थोडी केली पाहिजे कलर द्यायचा असल्यामुळे. तर शिपाई काका पण मदतीला त्यांच्या आले होते. तर दोघांनी मिळून सगळं रूम म्हणजे इयत्ता सहावीचा वर्ग होता तो सगळा साफ करून घेऊन नंतर धुवून वगैरे धुरळा खूप असल्यामुळे काढला
एवढं केलं ना?
त्याला काय नाही करणार.
आणि नंतर कलर द्यायचा होता.
हे कसं करणार? कलर ही खालचं वरचं
आणि इथं पण शाळेत इकडे एवढा ही सगळी ही होत नाही ही सगळी उचल का?
ही ब्लँक ठेवायला ब्लॅक बोर्डचं ही कोण नुसतं पुसून घ्यायचा ही नाही काय ही जातेच पुसून ही ब्लॅक बोर्ड ही काढतच राहणार फक्त.
हा? जास्त घेतात ते.
हां
काय हा?
काय ठीक आहे, नॉर्मल साफ झालं भरपूर झालं नॉर्मल साफ.
हा? ए, थोडी, थोडी, थोडी करा. तुझ्या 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 तुझ्या.
नाही.
तुम्हाला ओके ओके. हा काय बरोबर अरे अरे पाच. हा काय काय तुम्हाला तुम्हाला ही तुमची बॅच पाहिजे का? त्याचं पैसे आलं काय बॅच दुसरं कोणतं घे पाहिजे? हा कोणी नाव काय पाहिजे? हे आहे का? हा आम्ही गिरावं लागत नाही. हा थोडी काढ. हा पाणी.
असं काय मला काय? ए ए काय काय तुम्हाला?
तर संध्याकाळची आपली देव देवपूजा म्हणजे अगरबत्ती वगैरे लावली, दिवा लावलेला आहे. तर आज सकाळपासून व्लॉग अजिबात केला नाही, मोबाईल माझ्याकडे नव्हता त्यामुळे. तर मोबाईल मगाशी मला मिळाला आहे आणि मला पण आज सकाळपासून भरपूर अशी कामे होते. तर कालच्या ब्लॉगमध्ये दाखवलं आहे की कपाट ना वरती नेलेलं आहे. तर कपाट वरती नेलं म्हणल्यावर कपाटातलं सगळं साहित्य अगोदर काढावं लागलं. अगोदरच कपाट भरपूर असं जड होतं ते, आणि वरती नेलं आणि मग काल रात्री वेळ झाला, नंतर स्वयंपाक वगैरे जेवण करून झोपायला उशीर झाला. एकतर अगोदरच ना भरपूर असं कंटाळा आलेला आहे, का तर तिकडचं पण साहित्य सगळं आणा आणा ठेवा, सगळं आवरा, ह्यात बरेच दिवस झालं व्याप चालूच आहे आणि दमायला झालं होतं. काल अजून ते परत व्याप अचानकच ह्यांनी आणलं ते साहित्य ह्यांच्या मित्राच्या दुकानातलं, ते कपाटवरती न्यायला. तर बरोबर जास्त कोण नसल्यामुळं ना दोघांनीच मिळून नेलेलं होतं. आणि तनुन आणि ह्यांचे मित्र एक आणि ह्यांनी असं नेलं कपाटवरती त्या कप्पीच्या साह्यानं, त्यामुळं पटकन म्हणजे काम झालं. आणि कुकर लावलाय, तर कुकर व्हायला लागलाय भात कुकरला. आणखीन आज सगळं ते कपाटातलं साहित्य जे होतं ते कपाट स्वच्छ पुसून सगळं साहित्य लावलं, नको होतं ते सगळं काढलं. किती जरी नाही म्हणलं तर नको ते राहते, आपण असं तिकडं जाऊ दे म्हणून ठेवून टाकतो. तर आज भरपूर असं साहित्य पण मी जे कपडे वगैरे काही नको होतं ते सगळं काढलेलं. आणि दुपारपर्यंत म्हणजे चार वाजेपर्यंत सकाळपासून हा ह्यातच टाईम गेला. आणि अनुला शाळेत तेवढं नेलं होतं, शाळेत नेलं आणलं है ना. अनु शाळेत गेली होती आणि अनुलाच गाणं शिकवलं. कुठलं शिकवलं ग? होय. आणि हे बघा आता दुसरं एक व्याप आहे, तर हे आणून ठेवले यांनी. तर कलर द्यायचा आहे शाळेला, तर आज शाळा धुवून आलेत जाऊन. तर कलर द्यायच्या अगोदर शाळेत स्वच्छता व्हायला लागते आणि धुरळा वगैरे असं भरपूर बसलेला असतो ना, तर सगळं त्यामुळं भिंती वगैरे सगळ्या धुवून काढून आले. तर आज कलर असं बघा हे सगळं आणून ठेवलंय. तर हे रोलर आहे, आणखीन मला वाटते हे ऑइल पेंट असतील दारांना वगैरे द्यायला, आणि हे काहीतरी आहे मिक्स करायचं त्याच्यात. आणि हा कलर एवढा हे तेवढं आमचं आहे घरातलं, हे न्यायचं आहे म्हणून हे लागणार आहे त्यांना, न्याय न्यायचं विसरल म्हणून ह्याच्यावरतीच ठेवलंय, परत विसरते. तर हे बघा असं एवढं साहित्य आणलंय. तर कलर द्यायला ह्यांनी आता काय माहित कधी देणार आहेत कलर, काय मला माहिती नाही. आणि इथं आपलं होतं बघा कपाट जी ना, तर कपड्यांचं जे कपाट ते असं इथं होतं आणि इथं देवघर होतं आपलं, आणि इथं आहे भांड्याचं रॅक हे असं. त्यामुळे इथं मार्गशीर्ष महिन्यातल्या पूजा असो, सत्यनारायणची असो, वैभवलक्ष्मीची असो, कुठलीही पूजा असली तर मला इथं समोर मांडावी लागत होती किंवा तिकडे कपाटाच्या समोर. त्यामुळे खूप असं याय झाला कधी एका दिवस आपला चुकून पाय वगैरे रांगोळीवर पडतो करतो आणि आणू पण शांत बसत नाही, म्हणून मला ना इथं जागा मोकळी झाली म्हणजे म्हणून खरं तर कपाट वरती नेलं, नाही तर खाली चालत होतं, पण फक्त तेवढ्यासाठी वरती नेलं कपाट. आता इथे एवढी जागा झाली मोकळी, कुठलीही पूजा मांडायला आपली व्यवस्थित झालं मला. आणि इथं बघा ही कपाटाखाली कसं झालंय थोडंसं. तर फ्रीजचं जे पाणी आपण बर्फाचं जे पाणी होतं ना, डिफास्टचं बटन दाबलं की ते पाणी जाऊन थोडंसं कपाटाला खाली गंजलेलं ते असं झालंय, ते पुसून काही निघालं नाही, तर एकदा दोनदा पुसून काही ते निघत नाही. तर इथं भात झालेला आहे नाही बघा कणिक तर नुसती ओलवून ठेवली. तर आता चपात्या करायच्या आहेत, भात तर झालेलाच आहे, पोरींचा चालू आहे अभ्यास, अनुचं चालू आहे खेळायचं, कसं चाललंय खेळायचं हिचं. आणि ही काय <laughs> आज शाळेतून आली, आज ट्युशनलाच गेली नाही ती, तर वेळ झाला त्यामुळे गेली नाही, बस उशिरा आली तिची.
तर कुकरला भात तर झाला, आता मी लागली चपाती करायला. आणि बरेच दिवस झालं पनीरची भाजी केली नाही आणि म्हणलं चला तर आज पनीरची भाजी करूया. आणि पोरीने सुद्धा मला कामात ना खूप अशी मदत केली होती. तर त्या पण म्हणत होत्या काहीतरी वेगळं करूया, तर दमल्या होत्या आहे ते खाऊन, मग म्हणलं चला पनीरच करूया. म्हणून त्यासाठी बघा इथं मी कांदा लागले भाजायला गॅसवरती. तर कांदा थोडासा भाजून घातला ना भाजीला की मग नंतर आपण ग्रेव्ही थोडा कमी भाजला तरी चालतो आणि कांद्याचा वास ना कमी होतो. हा बस
काय?
काय बस भाजायचंय होय कणिक, ती लागते चपाती.
भाजू भाज भाज म्हणते. हम्म.
कणिक घेऊन गेली होती आणू, तरी असं चौकोन गोल त्रिकोण कापून आणते. तिथे ते खेळणे ते नाहीत का त्यांना भाज भाज करते. तर म्हणलं कांदा भाजूया. तर एक कांदा अजून एक भाजणार आहे. एक कांदा काय हे होत नाही, पुरत नाही ग्रेव्हीला. गरम आहे इथं सरक. तर बघा तर कांदा आणि टोमॅटो ना भाजून झाले. मसाला पण इथं आणलाय आणि पनीर आणलंय. तर बघा ग्रेव्ही आपली तयार झाली. आणि बटाटा पण घालणार आहे म्हणून बटाटा चिरलाय साल काढून. आणि इथं तेल ठेवलंय तापायला, त्यात जिरे टाकलेत. तर तेल टाकून ना नंतर ग्रेव्ही टाकली. तर ग्रेव्ही ना चांगली भाजून घ्यायची अगोदर. तर मीठ टाकले, आता ग्रेव्ही चांगली भाजून घ्यायची. तर इथं असा मसाला पण तयार करून ठेवलाय. मसाला ग्रेव्ही आपली भाजले, तर तिखट घातले चवीनुसार आणि थोडीशी साखर. तर बटाटा ना चांगला ग्रेव्हीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे भाजीमध्ये. आणि नंतर आता जो आपला रेडीमेड जो मसाला आणलेला होता तो टाकलाय पाण्यात मिक्स करून. आणि इकडे गरम पाणी पण केलं होतं, तर गरम पाणी घातल्यामुळे भाजी आपली पटकन होईल. तर आता जेवढं आपल्याला आधार हवा आहे तेवढं टाकायचं पाणी. झाली झाली नाही म्हणजे शिजायला लागली आता भाजी, झाकून ठेवते. तर ह्यांनी भाजी केली म्हणजे असं सगळं किचन घाण केले, सगळीकडे उडून ठेवले, आता सगळं साफ करावं लागतं. तर पनीर बघा असे तुकडे करून घेतलेत. आता भाजीमध्ये टाकणार आहे. तर भाजीला कट बघितला का किती आलाय. तर खूप छान अशी रस्सेदार मस्त अशी भाजी आपली तयार झाली. पनीर देऊ तर अनुसाठी असे पनीर ठेवलं होतं काढून. घे दोन्ही.
का तयार भाजी, चपाती, कांदा. हा.
पनीरची भाजी, चपाती, कांदा असे घ्या.
तर असं छान झाली बघा भाजी तयार. तर पोरींचा चालू आहे अभ्यास. तर आता सगळ्यांना वाढून घेते मी आणि हे ताट ह्यांना देणार आहे. तर असं झालं, आता जेवण तयार झालंय, जेवण करून घेतो. तुम्ही पण या सगळे जेवायला.
तुम्ही पण सगळ्या या.
हम्म.